शिवाजी महाराज की जय. अरे जय भवानी, जय शिवाजी. हिंदुहृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा जय. अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?
हिंदुहृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने, शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे व शिवसेना तथा युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या सूचनेनुसार आणि उत्तर महाराष्ट्र विभागीय सचिव विराजी कावडिया व शिर्डी लोकसभा युवासेवा विस्तारक राहुलजी ताजनपुरे यांच्या नियुक्तीपत्राने पैलवान गगनभैया अनिल हाडा यांची अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी लोकसभेतील कोपरगाव शहर शिवसेना युवासेना युवासेनेच्या शहर युवा अधिकारी या पदी नेमणूक करण्यात आली आहे. युवासेना शहर युवा अधिकारी पैलवान गगनभैया हाडा यांच्या समाजाप्रती असलेली कार्यपद्धती आणि पक्षावर असलेल्या निष्ठेची दखल शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दखल घेऊन जबाबदारी दिली आहे. या संदर्भात पैलवान गगनभैया अनिल हाडा यांनी पक्षाने दिलेली जबाबदारी ही विश्वासाने पार पाडणार आणि युवकांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी जीवाचे रान करून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी हात बळकट करण्यासाठी रक्ताचे पाणी करणार. संघर्ष हा निष्ठावान शिवसैनिक युवा सैनिकांच्या पाचवीलाच पुजलेला असतो आणि हीच ऊर्जा समजून जनहितार्थ शिवसेना युवासेना वाढीसाठी निष्ठेने काम करत राहणार. शाळा, महाविद्यालय आणि तसेच शिक्षित कष्टाळू बेरोजगारांचे अनेक नानाविध प्रश्न शासन प्रशासन दरबारी शिवसेना प्रमुखांच्या झंझावाती विचारांनी चौफेर मांडणार आणि मिळवून देण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणार आहे, असे शपथ घेऊन सांगितले. शहरातील अनेक तरुण शिवसैनिक आणि युवा सैनिकांच्या मनासारखी गगनभैया हाडा यांची नियुक्ती झाल्याने शहर शिवसेना युवासेनामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
यंदाच्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेचा भगवा ध्वज सर्व शिवसेना, युवासेना, आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि शिवसैनिक, युवा सैनिकांना विश्वासात घेऊन नगरपालिकेवर फडकावणार असे मत हितचिंतकांनी व्यक्त केले आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. आज छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही स्मारकाला आम्ही वंदन करून, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याही स्मारकाला वंदन करून, आज खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे तसेच सचिव वरुणजी देसाई आणि या विभागीय आपल्या उत्तर महाराष्ट्राचे विराजजी कावडिया आणि आपले उत्तर नगरचे युवा सेनेचे विस्तारक राहुलजी ताजनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोपरगाव शहरातील युवा सेनेचं तगडं नेतृत्व पैलवान गगन भैया आणि राडा यांची आज युवा सेनेच्या प्रमुखपदी निवड झाली. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. खऱ्या अर्थानं समाजाप्रती जे गोरगरीब लोक आहेत, जे शाळेत असतील, महाविद्यालयात असतील किंवा तरुण बेरोजगार असतील, त्यांचे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी खऱ्या अर्थानं शिवसेना आणि युवासेना ही आदेशानुसार त्यांचं काम करत असते. जो कोणी पदाधिकारी असतो तो तळमळीनं निष्ठेनं काम करत असतो. ही कामाची निष्ठेची पावती खऱ्या अर्थानं गगन भैयाला त्यांचं काम पाहून त्यांना ती पा- कामाची पावती म्हणून त्यांना युवा सेनेचं शहर प्रमुख पद आदित्य साहेबांनी दिलं. तर मी माझा अनुभव गगन भैयाच्या बाबतीत सांगतो. जो खऱ्या अर्थानं निष्ठेनं आणि ज्याच्या रक्तामध्ये शेवटच्या थेंबापर्यंत हिंदुत्व आणि शिवसेना जी दडलेली आहे, खऱ्या अर्थानं तोच व्यक्ती खऱ्या अर्थानं या युवा सेनेच्या माध्यमातून तरुणांना, शालेय मग ते तरुण असतील, तरुणी असतील, अनेक अडचणी असतात, अनेक त्या अडचणी त्या मार्गी लावण्यासाठी, त्या अडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं गगन आणि गगनची सर्व ही टीम खऱ्या अर्थानं ही आता या कोपरगाव शहरात नाही, या तालुक्यात नाही, नगर जिल्ह्यात काम करणार. अनेक अडचणी आहेत. ऍडमिशन पासून असेल, मुली ग्रामीण भागातून शहरी भागात येतात, बसने प्रवास करतात, छोट्या मोठ्या वाहनाने प्रवास करतात, अनेक सुद्धा त्यांना छेडछाडीचे सुद्धा प्रयत्न होतात. पण आता मी माझ्या माता भगिनींना सुद्धा आव्हान करतो, आता काळजी करू नका, कारण तुमचा आमचा हा पैलवान आणि शिवसेना प्रमुखांच्या विचारानं प्रेरित झालेला, उद्धव साहेबांच्या विचारावर चालणार हा खरा निष्ठावंत शिवसैनिक हा आता तुमचा पाठीराखा होणार आहे, लक्षात घ्या. तुमच्या कोणत्याही अडचणी असो, तुमच्या कुठल्याही अडचणी असू, गगन भैयाचा मोबाईल आणि गगन भैयाचं ऑफिस, गगन भैयाचा मोबाईल तर आम्ही जग जाहीर केलाय एस टी स्टँडच्या समोर. आता युवा सेनेचं ऑफिस हे संपर्क कार्यालय म्हणून तिथं दोन तीन दिवसामध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे. तुमच्या आमच्यासाठी कधी अहोरात्र जरी तुम्ही फोन केला तर हा गगन भैया, हा युवा सेनेचा तरुण तडफदार, खरा निष्ठावंत शिवसैनिक, युवा सैनिक हा तुमच्या मदतीला धावून येणार.
मी कोपरगाव शहरातील नागरिकांना विनंती करतो आणि आवाहन करतो, येत्या नगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थाने निष्ठेनं काम करणारे आमचे सर्व शिवसैनिक नगरपालिकेमध्ये शिवसेनेला बहुमतानं जर नगरपालिकेत या सर्व नागरिकांनी जर संधी दिली, निश्चितच कोपरगाव शहराच्या सुद्धा प्रचंड अडचणी आहेत, नागरिकांच्या अनेक अडचणी आहेत. आताच दोन तीन दिवसापूर्वी संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये जे अतिक्रमण धारक आहेत त्यांच्यावर ते फुलं मारून अतिक्रमण काढण्याचा आता प्रयत्न होणार आहे. दोन हजार दहा साली अतिक्रमण निघालं तेव्हाच कोपरगाव प्रचंड आणि प्रचंड विस्थापित झालं. त्यातल्या हजारो कुटुंबांनी गाव सोडलं, शेकडो कुटुंबाच्या घरच्यांनी आत्महत्या केल्यात आणि शेकडो त्यांच्या घरातल्या बायका सुद्धा, मुली सुद्धा वाईट वळणाला लागल्यात. व्यवसाय नसेल तर पोटामध्ये अन्न जाण्यासाठी पैसा लागतो. जर पैसाच उपलब्ध झाला नाही तर ते पूर्ण आणि पूर्ण घर ते पूर्ण घर फुटून जातं, घर ते जागेवर राहत नाही. तर मी नगरपालिकेला विनंती करतो, खरं अतिक्रमण ज्यांचं असेल ते अतिक्रमण काढण्यास आमचा शिवसेनेचा विरोध नाही. आज युवा सेनेचं शहर प्रमुखपद आमच्याकडे आलंय. आज मी माझ्या पदाधिकाऱ्याकडून सांगतो, मी लोकांना आवाहन करतो, अजिबात घाबरू नका. ज्याचं अतिक्रमण मोठं असेल त्याचं अतिक्रमण पहिले काढा, अतिक्रमण सरसकट काढा, मग गोरगरिबाचे अतिक्रमण काढा. तोपर्यंत अतिक्रमणला हात लावू नका. अतिक्रमण काढायचं असेल तर त्यांना पहिले पर्यायी जागा द्या, पर्यायी जागा आम्हाला दाखवा आणि नगरपालिकेचा जो सर्वे तो जग जाहीर करा. कोपरगावकरांना तो सर्वे समजून द्या, नेमकं कोणत्या गल्लीत कोणत्या रस्त्यावर कसं तुम्ही अतिक्रमण काढणार आहे आणि शासनाचा जी आर काय, कुठून कसं अतिक्रमण काढायचंय. शासनाच्या जी आर मध्ये फक्त पालखी रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी सांगलंय, पण आपल्या कोपरगाव शहराचे मुख्याधिकारी मनमानी करतायत, कोणाच्या दबावाखाली येतात आम्हाला आम्ही ते सांगू शकत नाही. पण साहेब मनमानी करू नका, गोरगरिबाच्या पोटावर तुम्ही लात मारू नका. हा गरीब जर शेवटी जीवावर आला ना तर तुमचा जीव घ्यायला सुद्धा कमी करणार, लक्षात घ्या. कोपरगावचं आधीच वाटोळं झालंय, अजून कोपरगावचं वाटोळं करू नका. आज या नवीन कार्यकारिणीच्या जाहीर जाहीर झाल्यानं मी पुन्हा एकदा कोपरगाव शहरातल्या नागरिकांना आवाहन करतो, काळजी करू नका, शिवसेना युवासेना तुमच्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वरुणजी सरदेसाई आपले विभागीय विभागीय प्रमुख विभाग विभागीय सचिव विराजजी कावडिया तसेच शिर्डी लोकसभेचे विस्तारक राहुलजी ताजनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी युवा सेना शहर प्रमुख पदी निवड करण्यात आलेली आहे. सर्वात प्रथम मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो का त्यांनी एवढी मोठी जबाबदारी आज माझ्यावरती दिलेली आहे आणि ही जबाबदारी कशा पद्धतीने पेलायची ही धमक माझ्यामध्ये शंभर टक्के आहे आणि ती आपण पेलूनच काढणार. आणि माझे सर्व जितके युवक वर्ग सोबत आहे. आज आम्ही सर्वजण याच्या मागेही समाजसेवा करत होतो. कॉलेजचे काही विद्यार्थी असतील, अ, शाळेचे काही विद्यार्थी असतील, त्यांची वेळोवेळी मदत आम्ही करत होतो. इथून पुढेही आम्ही विद्यार्थी, कॉलेजेसचे जे विद्यार्थी आहे, शाळेचे जे विद्यार्थी आहे, यांच्यासाठी अहोरात्र यांनी कधी जरी आम्हाला फोन केला, त्यांची काही जरी समस्या असली तर आम्ही चोवीस तास त्यांच्यासाठी अवेलेबल राहणार आहे. आणि युवासेना, शिवसेना ही घराघरापर्यंत आणि डोर टू डोर आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्धव साहेबांचे, आदित्य साहेबांचे जे काही विचार असतील, जे काही आदेश असतील, ते आदेश आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू पाडू.